महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यातील ज्येष्ठ नेते माननीय श्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा म्हणजेच विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दिला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे महाराष्ट्रातील प्रमुख नेते अशी माननीय श्री अशोक चव्हाण यांची ओळख आहे. श्री अशोक चव्हाण यांचा जन्म अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी मुंबईत झाला. त्यांनी बी एस सी आणि एम बी ए या दोन पदव्या घेतल्या आहेत. श्री अशोक चव्हाण हे मूळचे औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील आहे. मात्र त्यांचे पूर्वज नांदेडमध्ये स्थायिक झाले आहे. श्री अशोक चव्हाण यांचे वडील माननीय शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री झाले आहेत. तसेच काँग्रेस पक्षाला वाढवण्यासाठी श्री अशोक चव्हाण यांचा मोठा वाटा आहे. माननीय शंकरराव चव्हाणांमुळे काँग्रेस पक्ष हा मराठवाड्यात मजबूत बनला. एकोणावीसशे पंच्याऐंशी सालापासून श्री अशोक चव्हाण यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली आहे. एकोणावीसशे शहाऐंशी ते एकोणावीसशे पंच्याण्णव या काळात ते महाराष्ट्र युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. मात्र एकोणावीसशे सत्त्याऐंशी ते एकोणावीसशे एकोणनव्वद दरम्यान संसदीय राजकारणाचा अनुभव घेतल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष पक्ष कार्यातही भाग घेण्यास सुरुवात केली. एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये ते नांदेड लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदा विजयी झाले. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये ते विधान परिषदेचे सदस्य बनले. एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये ते मंत्री बनले. एकोणावीसशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे नव्याण्णवपर्यंत ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव होते. त्यानंतर दोन हजार तीनमध्ये ते माननीय श्री विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये मंत्री बनले होते. दोन हजार आठमध्ये मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता, त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री विलासराव देशमुख यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर झालेल्या राजकीय घडामोडीत श्री अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळाली. माननीय श्री अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना आदर्श घोटाळा उघड झाला होता. कारगिल युद्धातील विधवांसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीत नातेवाईकांना फ्लॅट दिल्याचा श्री अशोक चव्हाण यांच्यावर आरोप झाला आणि त्यामुळे त्यांना दोन हजार दहामध्ये मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं.
दोन हजार चौदामध्ये त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि प्रचंड मतांनी विजयी झाले. त्यानंतर श्री अशोक चव्हाण यांच्याकडे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. श्री अशोक चव्हाण यांनी ठाकरे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून कामकाज पाहिले आहे. असा मोठा राजकीय प्रवास आहे माननीय श्री अशोक चव्हाण यांचा. आता मात्र त्यांनी काँग्रेस या पक्षाला सोड चिठ्ठी देऊन तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.